सलग सहाव्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल हसन मुश्रीफ यांचा विजयोत्सव. गडहिंग्लज शहरातील बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप. म. दु. श्रेष्ठी विद्यालय इथं 29 नोव्हेंबर रोजी कार्यक्रमाचं आयोजन. गडहिंग्लजमध्ये कागल विधानसभा मतदारसंघाचे आमदार हसन मुश्रीफ यांना सलग सहाव्यांदा निवड झाल्याबद्दल विजयोत्सव सभा आयोजित करण्यात आली आहे. हा कार्यक्रम 29 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता म. दु. श्रेष्ठी विद्यालय, संकेश्वर रोड, गडहिंग्लज इथं होणार आहे. या विजयोत्सवाच्या निमित्तानं गडहिंग्लज शहरातील बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गडहिंग्लज यांच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाचा गौरव करण्यात येणार आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन आयोजकांनी केलंय.
20 तारखेला आदरणीय मुश्रीफ साहेब सकाळी 10 वाजता गडहिंग्लजमध्ये साहेबांचं आगमन होईल. सकाळी 10:30 वाजता हरळी कारखान्यावर मुळीपूजन कार्यक्रम होईल आणि दुपारच्या सत्रामध्ये 3 वाजता मधुश्रेष्ठी विद्यालयावर आनंद हे विजय उत्सव सभा व आचारसंहितेपूर्वी आम्ही जे 6000 लोकांचं भांडी संचचं थंब पूर्ण करून घेतलं होतं, त्यातील 2500 लोकांना भांडी संच वाटप कार्यक्रम आणि विजय उत्सव सभा असे सभेचं नियोजन मधुश्रेष्ठी विद्यालयावर 3 वाजता होणार आहे.